महान्यूज, तुमचा विश्वास,हेच आमचं ध्येय.
पाथर्डी तालुक्यातील ऐतिहासिक करोडी येथील काळा मारुती मंदिरातील दानपेटी फोडून झालेल्या चोरीच्या प्रकरणाचा उलगडा स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं केवळ काही दिवसातच केलाय. या वेगवान आणि यशस्वी तपासामुळे ग्रामस्थांनी पोलीस दलाबद्दल कृतज्ञता व्यक्त करत भव्य सत्कार कार्यक्रमाचं आयोजन केलंय. 5 ऑक्टोबर रोजी काळा मारुती मंदिरातील दानपेटी फोडून सुमारे लाखो रुपयांची चोरी झाल्याची घटना उघडकीस आली होती. घटनेनंतर जिल्हा पोलीस अधीक्षकांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पथक सक्रिय झाले. काटेकोर तपास, गुप्त माहिती आणि तांत्रिक साधनांच्या मदतीनं 10 ऑक्टोबर रोजी 5 आरोपींना मुद्देमालासह अटक करण्यात आली, तर 2 आरोपी अद्याप फरार आहेत. या उल्लेखनीय कारवाईबद्दल करोडी ग्रामस्थांनी शनिवारी स्थानिक गुन्हे शाखा आणि पाथर्डी पोलीस दलाचा सत्कार करून त्यांचा गौरव केला. या कार्यक्रमात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरण कुमार कबाडी, सहाय्यक पोलीस निरीक्षक हरीश भोये, पोलीस उपनिरीक्षक महादेव गुट्टे यांचा विशेष सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला डॉक्टर राजेंद्र खेडकर, नरेंद्र खेडकर, विनायक चोरमले, योगेश गोल्हार, गंगाराम गोल्हार, अर्जुन वारे, कानी पांढरे, MD Khedkar, Jivnath Ware, Mahesh Angarakhe, Goraksh Khedkar, Narayan Khedkar, Gahininath Kekan यांसह अनेक मान्यवर आणि ग्रामस्थ उपस्थित होते. प्रास्ताविक डॉक्टर राजेंद्र खेडकर यांनी केले, सूत्रसंचालन गोरक्ष खेडकर यांनी केले, तर आभार प्रदर्शन MD Khedkar यांनी मानले. या प्रसंगी ग्रामस्थांनी पोलीस दलाच्या दक्षतेचं कौतुक करत सांगितले की पोलिसांनी दाखवलेली तत्परता आणि जबाबदारीमुळे जनतेत विश्वास दृढ झालाय. या प्रकरणानं पाथर्डी परिसरामध्ये पोलिसांच्या कार्यक्षमतेचा उत्कृष्ट आदर्श निर्माण केला असून काळा मारुती मंदिर पुन्हा एकदा भक्तांच्या श्रद्धेनं उजळलंय.
माझी जी टीम आहे ती अतिशय मेहनती टीम आहे. त्यांना मला फक्त दिशानिर्देश देण्याचं माझं काम असतं. ह्या गावातली जी शनी मारुती मंदिरातली चोरी झाली, त्यानंतर आमचं पथक कामाला लागलं, त्यांना काही क्ल्यू मिळाले आणि त्या आधारे त्यांनी हा गुन्हा डिटेक्ट केला. ह्या याच्यामध्ये एकंदर 7 आरोपींनी सहभाग घेतला होता. 2 आरोपी अजून आम्ही इथे शोधतो, ते मिळालेले नाहीयेत. आणि ही जी गँग होती, ह्या गँगने एकंदर आम्हाला 10 गुन्ह्यांची कबुली दिली आणि सर्व मंदिर चोरीचे गुन्हे होते. आणि त्यानंतर त्यांचे जे पैशाचे जे वाटप करायचे तर ते पैसे ते अक्षरशः पोत्यामध्ये ठेवून द्यायचे. काही 2 रुपयाची नोट असायची, 10 रुपयाची, 5 रुपयाची, आणि रिकव्हरी केली तेव्हा ते पैसे देखील आम्हाला अशाच स्वरूपात मिळाले. आणि त्याच्यामध्ये ह्या मंदिरातील 1,20,000च्या आसपास चोरी झालेली होती. त्यातले जवळजवळ 65,000 रुपये आम्ही रिकव्हर करण्यात यश मिळालं होतं. त्यातल्या एकाने त्यातून काही TV वगैरे घेतला होता, तो पण.
महान्यूज, तुमचा विश्वास,हेच आमचं ध्येय.